तर मित्रांनो, सर्वांना नमस्कार. आज मी चाललो आहे एका खास ट्रिपवर. खास हा ॲक्च्युली खूपच खास हा आणि ते सगळ्यांसाठीच खास आहे आणि माझ्यासाठी खास याच्यासाठी कारण का मी उभ्या आयुष्यात फर्स्ट टाईम चाललो आहे त्या ट्रिपवर. आणि आज हा ॲक्च्युली गोकुळाष्टमी, उद्या दहीहंडी. दहीहंडीच्या निमित्ताने का होईना पण त्या ठिकाणी आज जायला मला मोकळा मिळतो आहे. आमचं पूर्ण मोठं ग्रुप हा आणि तो ठिकाण हा म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा Raigad किल्ला. फर्स्ट टाईम मला फार आनंद होतो आहे कारण का खूप इच्छा होती बऱ्याच वर्षापासून जायची, कधी मोका नाही मिळाला. आज तो मोका मिळतो आहे Raigad किल्ल्यावरती जायचा. खूप हॅप्पी आहे. सो चला प्रवासामध्ये भेटूया. रात्रीचे आता 11 वाजलेत. रात्री तुम्हाला काय दाखवू मला मिळत माहीत नाही, पण जर मिळाला तर मोका मी सोडणार नाही, 100% तुमच्यापर्यंत पोचवीन. आणि बघा हे सगळ्यात आमचे मेंबर प्रसाद साटमजी, नमिता साटमजी, मीनाक्षी दिवाळे, दिवाळे नाही इथं नाव चेंज झालं, आमच्या ताई अमोल मोरेजी. तुम्ही येत आहे नाही? अरे काय. तर मित्रांनो आता टोटल 51 जण आहेत आणि अजून आता मला वाटतं हे मोजून 7-8 जणच इले आहेत. आता काय म्हणत पाठीमागे तलावाच्या तिकडे आमची लक्झरी लागतली आहे बहुतेक. चला बघूया. तर मित्रांनो आता ही बघा, ही आता आमची गाडी आज हीच गाडी आहे ना. <laughs> तर ही आमची गाडी आज आमका घेऊन जाणार Raigad ला. धनलक्ष्मी चांगली गाडी आहे दिसता बाहेरनं. तर मित्रांनो आता पाऊस एवढं पडताना बराला आम्ही टायमिंगवर येईल. आता बाकीचे अजून थोडे हद बरेच जण बाकी आहेत आणि त्यामुळे सगळं आता पावसाने लय वांदे केले नाही. Is my sister. She is laughing at me. Why?
Because my brother is making a vlog.
Why? Then मतलब काय उसमें है क्या?
Unexpected thing na.
Okay, unexpected, yeah. You again.
Subscribe the channel, guys.
Okay, so चला आता बघूया आता कधी सोडतो गाडी, कारण की अजून थोडे जण येऊचे बाकी आहेत आणि ऑलमोस्ट सगळे तयार आहेत. आम्ही पण तयार आहोत, पण थोडं पाऊस जरा गोंधळ घालता. हा, आणि गाडी थांबली असल्यामुळे काय होतं, आम्हाला खिडकी लावची लागता, त्यात सफोकेशन लय होता. चला नाही. Hi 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 करा, हाय करा जरा हसा. अरे वा, हसा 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 येतो. चला सगळे सगळे एक्साइटेड. अरे एक्साइटेड गाईज. वा वा वा. मित्रांनो बघा अजून पाऊस भयंकर पडता, पाऊस लय अजून.
नीरजला बोलव ना, नीरजला.
कोणाला?
म्हणजे घ्यायचंय की घेतलंय?
माते, फर्स्ट टाइम Raigadला?
हाजी.
हा, कसं वाटतंय
हाजी. छान वाटतंय.
तुम्हाला?
आम्हाला पण छान वाटतंय. आज पहिला बसलो आता गाडीत ना, पण जायपर्यंत तो आनंद घ्यायचा आहे ना आपल्याला.
हां, घ्या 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 घ्या. तुम्ही पण फर्स्ट टाइम ना Raigad किल्ल्यावर गेला जागो जा मला. तुम्ही फर्स्ट टाइम आहात? कसं वाटतंय वहिनी? बरं वाटतंय? First time? तुम्ही फर्स्ट टाइम Raigadला?
हो, फर्स्ट टाइम Raigad.
तुम्ही पण? मित्रांनो, हे बरेच जण फर्स्ट टाइम. जरी तू तोंड लपव, दाखव. फर्स्ट टाइम Raigadला ना? ह्याच्या अगोदर कोणत्या किल्ल्यावर कधी गेलीस?
Murud Janjira.
अरे वा, ते पण एक छान आहे. ती फर्स्ट टाइम असणार. First time, for the first time, good. वहिनी फर्स्ट टाइम Raigad? अरे बाप, तो तर फर्स्ट टाइम असणार. पहली बार जा रहे हो किले पे किसी? फर्स्ट टाइम? सगळे first time.
We are second time.
You already gone?
I have went when I was small. Yes.
First time किल्ल्यावर? नाही, सेकंड टाइम? फर्स्ट टाइम? सगळे फर्स्ट टाइम. नमिताची फर्स्ट टाइम आहेत?
Second time.
नाही, सेकंड. फर्स्ट टाइम Raigadवर?
First time.
तुम्ही फर्स्ट टाइम? सगळे फर्स्ट टाइम, सगळे खुश आहेत. First time, first time. अरे बा, वहिनी ताई फर्स्ट टाइम? या ताई फर्स्ट टाइम नाही सगळे.
मेकअप नाही केलाय.
अरे मेकअप काय घेऊन बसला? मेकअप हवा तुम्हाला? भाऊ भाऊ हे फर्स्ट टाइम?
हो, first time, first
Fourth time?
Fourth time. असं कोण विचारणार फर्स्ट टाइम? मी बोललो एव्हरी टाइम, मी प्रत्येक वेळेस जातो.
मी विचारलं तुम्हाला फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम.
पहिल्यांदा चाललोय.
अरे वा, मला फर्स्ट टाइम.
Four time.
मग ती एक्साइटमेंट दिसून येत नाही तुमच्यावर. First time, first time, first time, first time.
second, second, second.
मला तुम्ही फर्स्ट टाइम ना?
हा, किती वेळा माहित नाही तर.
गेलो तुम्ही याच्या अगोदर?
भरपूर वेळा.
मित्रांनो, मेजॉरिटी लोक जे जेवढे सगळे आहेत ना, सगळे फर्स्ट टाइम झाले, त्यामुळे सगळे एक्साइट आहेत. आहेत ना? देव महाराज फर्स्ट टाइम?
First time.
चला रुपेजी Raigadवर सेकंड टाइम. तर सगळे इले. आता आमची गाडी शेवटी निघाली फायनली रात्री 12:30 वाजता. कडनं आता कधी पोहोचणार आता आमका माहीत नाही, जेव्हा पोहोचू तेव्हा बघू. चला आता सगळ्यांनी झोपून जावा. नो ओ my God.
आणि ढोलकी आणलेली ती, ढोलकी आणलेली आहे ती.
मित्रांनो, आता यांनी काहीतरी अरेंजमेंट केली आणि या गाण्याची, भक्तिगीत गाण्याची. आता कितीपर्यंत गातात माहीत नाही, सगळ्यांची झोप किती मोडतात त्या पण मला माहीत नाही. <laughs> बघूया काय होतं. चला
मी काय बोलतोय, आता डिझेलला किती देऊ?
तर मित्रांनो, आता ॲक्च्युली ना पाऊस काय थांबूचं नाव घेत नाही. जबरदस्त पाऊस पडला. म्हणजे आता 2 महिने झाले एवढं पाऊस नव्हतो, तो आता पडता. मे महिन्यात पडलो तो आणि आत्ता डायरेक्ट ऑगस्टला. ताई. मित्रांनो, आता आपण पोचलो पवई. आता थोडं जरा पुढे येऊन बसलोय मी, थोडं जरा ह्या शूटिंग करूचा. पाऊस काय थांबत नाही, जबरदस्त पाऊस आहे. तर मित्रांनो, आता आपण पोचलो वाशी ब्रिजवर आणि आता वाजले ऑलमोस्ट 1 वाजू गेलो. बरोच लेट झालो आमका. बघूया आता किती वाजता पोहोचतो सकाळी. तरी 3 तास दाखवत, अजून 3.5 तास आकडना Raigad किल्ल्यावर. पहिला ते आमका जायचा, पहिला ते एक हॉटेल बुक केला, तर हॉटेलवर जाणार आणि नंतर मग पुढे किल्ल्यावर सकाळी. बघूया.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत कळंबोली पनवेलला आणि आता वाजले 1:15. काका गाडी चांगली एकदम फास्ट मारतात, चांगला पण. तर मित्रांनो, आता पोहोचलो पनवेलला. आता आहे ना राईट मारला डीमार्टच्या कडनं, तर लेफ्ट मारून सरळ गोवा हायवेला. तर मित्रांनो, जरा आता झोपते जरा मी. हे बाकीचे अजून गाणी गातात, त्यांका झोप येत नाही. माका लय झोप येतं भयंकर. उद्या परत गडावर जाऊचा आणि जर गडावर जाऊचं तर पाऊस किती असत काय असत काय माहीत नाही, अंदाजा नाही. ते असे परत डोळे असे झपकूक लागले झाला मग. तर आता जरा थोडं जरा झोपून घेते. चला, तोपर्यंत गुड नाईट. तर मित्रांनो, आता रात्रीचे 2:15 वाजले तरी यांना काय झोप नाही अजिबात. तर मी आलो झोपायला तरी यांनी मला झोपायला काय दिलं नाही. तर मित्रांनो, आता हे गाडी थांबवल्याने हा आणि आता आपण इला वडखळच्या पुढे. या खायचा हॉटेल हा शालीमार पार्क. तर या हॉटेल हा शालीमार पार्क फॅमिली रेस्टॉरंट. पण खाण जेवणाचा काय नाही, तर सगळे थांबले इकडे. ही आमची बस लक्झरी. तर तेजस, आता आपण कुठे आलो?
हां, बोला. आता आपण वडखळला आलोय, शालीमार हॉटेलच्या इथे. आता इथून आपल्याला तरी 2.5 तास वगैरे लागेल आता इथून.
आणि किती वेळ जाईल? अजून 2.5 तास लागतील.
हो, 2.5 तास.
बेस्ट. तुझ्या अगोदर इथे आलास ना?
आपलं रेग्युलर हे हॉटेल आहे. रेग्युलर आपण इथेच थांबतो चाय नाश्त्याला, फ्रेशन अप होण्यासाठी.
तू इथे किती वेळा आलास?
मी इथे बरेच वेळा आलो जेव्हा इथून.
अरे हां, तेजस ॲक्च्युली भाडी मारतो. <laughs> त्याच्या पर्सनल गाडी आहे, प्रायव्हेट गाडी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे आपलं.
टूर्स अँड ट्रॅव्हल आहे. नाव काय?
आपल्याकडे Tejas tours and travels.
Tejas tours and travels. आणि कुठे कुठे तुम्ही जातो?
आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या गाड्या आहेत, 7 सीटरपासून 50 सीटर पर्यंत, AC, non AC. पिकनिकसाठी 24/7 आपल्याकडे अवेलेबल आहेत गाड्या.
तर मित्रांनो, हा राहायला आहे Jogeshwariला. जर तुम्हाला कधी कुठे जायचं असेल, हां, तर मी त्याच्या कॉन्टॅक्ट नंबर वगैरे टाकीन खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तर नक्की त्याला कॉन्टॅक्ट करा कोणत्या पण टूरसाठी.
आलो मी.
तोपर्यंत बघूया आता हे कधी निघता येते. चला. तर मित्रांनो, हे बघा, आता आम्ही आलो फायनलला. आता इथे आलो, शेवटी गाडी आमची पोचली इथे Raigadच्या इथे, जिकडे आम्हाला थांबायचं आहे. हे आमचं स्थान आहे, इकडे थांबायचं ठिकाण. हे बघा इकडे. तर मित्रांनो, हे बघा, हे आता आमची हे सोय केली नाही राहण्याची. राहण्याची म्हणजे आता काय 2 तास फक्त आम्ही आराम करणार आणि नंतर कल्टी मारणार. हे आमचा मिनी आहे. तर आता इल्ल आतमध्ये हे वाटतं एवढी थंडी आणि एवढं गारवो आणि आताकडे एवढी झोप येता, असं वाटतं ह्या खाट्यावर झोपून जावा. चला. तर मित्रांनो, हे बघताय बघा, ही सकाळ झाली आता. तर आम्ही उठलाव आणि ह्यो समोर सीन बघा तो घराच्या नंबर, आणि ती आमची बस तकडे. हे बघा, बापरे, पाऊस लय ये मित्रांनो, भयंकर पाऊस कडे. आणि हे बघा, आम्ही हय राहू खाव राहू खाव. आणि आता कडे यो सीन पावसाचो जबरदस्त, एक नंबर. चला. तर मित्रांनो, आता ही होतो आमचो कालचो प्रवास Jogeshwariपासून तो Raigadपर्यंतचो. आणि आता याची जी पुढची व्हिडिओ येणार आहे ती येणार आहे व्हिडिओ डायरेक्टली गडावरची. सो आता आम्ही आता फ्रेश झाला, नाही फ्रेश नाही झाला अजून, तर फ्रेश होऊचा. फ्रेश झाल्यानंतर आम्ही निघणार गडावर. मग त्या व्हिडिओत तुम्ही बघशाल पुढचा काय जो सीन असतो तो गडाचो. पण तोपर्यंत जर तुम्ही लाईक केलं नसाल, सबस्क्राईब केलं नसाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर नक्की शेअर पण करा. सो तोपर्यंत बाय बाय, खुश राहा, हॅपी राहा, बाय.